Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
खूप अवघड ड्रायव्हिंग लायसन्सची पद्धत असते. तिने टेस्ला गाडी घेतली, टेस्लामध्ये ती जॉब करत होती. आता ती मायक्रो आता ती ॲपलमध्ये जॉब करते. ती एकटी मुलगी कॅलिफोर्नियाच्या सॅन फ्रान्सिस्कोमध्ये राहते. आपल्याच संगमनेरमध्ये शिकलेली मुलगी तिथे राहते, जॉब करते, एकटीच राहते, स्वतःचा स्वयंपाक करते. आठ आठ दिवस तिथं आपल्याला माहिती आहे की जॉब करत असताना वेळ मिळत नसतो. तीन तीन चार चार दिवसांचा स्वयंपाक करून डीप फ्रीजमध्ये ठेवायचा, तोच गरम गरम करून खायचा. अशा पद्धतीची त्याग सुद्धा हे मुलं मुली करतात आणि म्हणून ते आज करोडो रुपयाचं पॅकेज त्या ठिकाणी अमेरिकेसारख्या देशात घेतात. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपल्याला आम्ही सगळ्या संधी तुमच्या दारापर्यंत आणू शकतो. आम्ही सगळ्या संधी तुमच्या नाही किंवा मिळाला तरी तुम्ही टिकणार नाही. आणि म्हणून मनस्थिती जी आहे जॉब करणाऱ्याची ती अत्यंत चांगली असली पाहिजे. त्याचबरोबर उद्योजकता जर तुम्हाला करायची असेल तर त्या उद्योजकतेसाठी सुद्धा आम्ही खूप पद्धतीने चांगल्या पद्धतीने तुमच्या पाठीशी उभं राहायला तयार आहे. तुमच्यासाठी भांडवल असेल, तुमच्यासाठी आयडिया असेल, तुमच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे बिझनेस प्लॅन्स असतील, हे सगळे तयार करून देण्याची तयारी आमची आहे. तुम्ही पुढे आलं पाहिजे आणि उद्योग व्यवसाय देखील करण्यासाठी पुढं येऊन तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. तुमच्या पाठीमध्ये पाठीशी उभं राहण्याचं काम आम्ही करणार आहे. तुमच्या पंखांमध्ये बळ देण्याचं काम आम्ही खऱ्या अर्थाने करणार आहे आणि तुम्हाला उद्योजक करून नोकरी मागणारा नव्हे तर नोकरी देणारा करण्याचं काम देखील. आणि त्यामुळं अधिकचं काही न बोलता मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की नव्वद कंपन्या एका जागेवर तुम्हाला नोकरी देण्यासाठी, त्याच्यातल्या पण दहा बारा अशा कंपन्या आहेत की ज्या मोठ्या मोठ्या प्लेसमेंट एजन्सीज आहेत ज्यांच्याकडे शंभर शंभर कंपन्यांचे काम आहेत. त्याच्यामुळे ती एक कंपनीचा इंटरव्ह्यू तुम्हाला शंभर कंपन्यांमधलं ओपनिंग देऊ शकतं. त्यामुळे जे मिळेल ते पदरात पहिलं पाडून घ्या, कामावर जा. सहा महिने वर्षभर कोणताही सीव्ही तेव्हाच चांगला असतो. पाहतो की ते येतात, महिना दोन महिने तीन महिने बघतात, जमत नाही, लगेच सोडून देतात, लगेच दुसरी कंपनी, लगेच तिसरी कंपनी. जेव्हा तुमच्या बायोडेटामध्ये अशा कंपन्यांचे स्विच ओव्हर येतात तेव्हा नोकरी घेणारा, इंटरव्ह्यू घेणारा किंवा एम्प्लॉयर म्हणून मी जेव्हा तो इंटरव्ह्यू सीव्ही बघतो, बायोडेटा बघतो, तेव्हा मी त्या बायोडेटाला बाजूला ठेवतो की जो मुलगा किंवा जी मुलगी एक जागी स्थिर नाही, जी दोन दोन तीन तीन महिन्याला जॉब बदलणारे, असा मुलगा किंवा मुलगी आम्हाला नको, अशी भावना त्यांची असते. आणि म्हणून स्थिरता तुम्ही आजच्या याच्यातून घ्या. जो जॉब मिळेल तो जॉब घ्या, वर्षभर आनंदाने करा. निश्चितपणाने तुम्हाला संधी देण्याचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालेलं आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. ऑनलाईन ज्यांनी रजिस्ट्रेशन केलंय, ऑफलाईन ज्यांनी रजिस्ट्रेशन केलंय, तुमच्यासाठी तिथं नाश्त्याची व्यवस्था देखील केलेली आहे. दिवसभर तुम्हाला कदाचित इंटरव्ह्यूज चालतील, परंतु शांत डोक्याने, अतिशय प्रसन्न मनाने, आनंदाने तुम्ही ह्या इंटरव्ह्यूजला सामोरे जा आणि तुम्हाला चांगलं यश मिळो अशी मी शुभेच्छा देतो. साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खरं तर हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. सात फेब्रुवारीला साहेबांचा वाढदिवस होता आणि म्हणून आजच्या या निमित्ताने आपल्या सर्वांचे भारतांचं जे स्वप्न या संगमनेर तालुक्यात होतं, हा दुष्काळी असलेल्या तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर संस्था उभ्या करून, शिक्षणाच्या संस्था उभ्या करून, सहकारी संस्था उभ्या करून ज्या पद्धतीचं एक दृष्टी त्यांनी पाहिली, ते विजन त्यांनी पाहिलं होतं, ते विजन पूर्ण करण्यात.